नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं स्वादस्वाद किचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण माझ्या आत्याच्या पद्धतीने केलेली ना एका मस्तपैकी अशा आमटीची रेसिपी बघतोय. चला तर सुरुवात करूयात. तर आज ना आपण मसूर डाळीची आमटी बनवतोय. बऱ्याचदा आपण तूर डाळीची किंवा मग मिक्स डाळीची आमटी बनवत असतो, पण त्याच त्याच आमटी खाऊन आपण देखील कंटाळतो. म्हणून मी आज ही मस्त का चवीची रेसिपी घेऊन आले. त्यासाठी एका बाउलमध्ये मी 1 वाटी इतकी मसूर डाळ घेतली. आता ती मसूर डाळ आपण 2 वेळा स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेऊयात. डाळीवरती बरीच औषध असतात, त्यामध्ये निघून जायला हवीत. डाळ स्वच्छ धुवून झाली की आता ही धुवून घेतली डाळ आपण एका कुकरमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आता डाळीच्या वरपर्यंत येईल किंवा मग 2 वाटी इतकं आपण पाणी घालूयात. पाव चमचा हळद, थोडंसं मीठ घालूयात आणि पाव चमचा आपण याच्यामध्ये तेल घालणार आहोत. आता ना तेलामुळे काय होतं, ही डाळ अजिबात उतू वगैरे येत नाही. कुकरला झाकण लावून मध्यम गॅसच्या आचेवरती आपण 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत, कारण 2 शिट्ट्यामध्ये ना ही डाळ अगदी पटकन शिजते. शिट्ट्या होईपर्यंत एक वाटण तयार करून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी पाव वाटी इतकं सुकं किसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही बारीक काप पण करून घेऊ शकता. त्यानंतर 7 ते 8 पाकळ्या इथं मी लसणाच्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडा जास्त वापरते कारण ह्याचा ना चव खूप छान येते. अर्धा इंच पाकळ्या मी आल्याचे काप घातलेत, थोडीशी हिरवी कोथिंबीर घातली. आता हे सगळं अगदी ना बारीक असं आपण वाटून घेणार आहोत. ह्यामध्ये पाणी न घालता हे वाटण वाटून घ्यायचं. हे वाटण आपण कोणत्याही भाजी किंवा आमटीला देखील वापरू शकतो. ह्यामुळे खूप छान मस्त अशी चव येते. आता वाटण बघा अगदी मस्त असं तयार झालेलं आहे. आता हे वाटण आपण एका साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत माझ्या कुकरला 2 शिट्ट्या झाल्या होत्या आणि कुकरही पूर्णपणे थंड झाला होता. आता आपण झाकण काढून चेक करून घेऊयात. डाळ बघा अगदी मस्तपैकी अशी शिजलेली आहे. तुमची जर डाळ थोडी अखंड राहिली असेल तुम्ही थोडीशी घोटून पण घेऊ शकता. माझी डाळ अगदी परफेक्ट अशी शिजून तयार झालेली आहे आणि मस्त अशी डाळ शिजली की चव पण खूप जास्त मस्त येते आणि मसूर डाळीला ना जास्त चव असतेच, त्यामुळे ह्याची रेसिपी ना अगदी अप्रतिम लागते. आता इथं बघा एका मोठ्या कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घातलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलले गेले की पाव चमचा हिंग घातला. नंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. आता हा कांदा आपण गुलाबी होईपर्यंत परतवून घेणार आहोत. तूर डाळीमुळे ना आपल्याला बऱ्याच वेळा पित्ताचा वगैरे त्रास होतो, तसं होऊ नये म्हणून ना मसूर डाळीची आमटी मला प्रचंड आवडते. माझ्या आत्याही नेहमी आमटी बनवायची आणि मला डाळ तडकापेक्षा ना हीच आमटी खूप आवडायची, म्हणून मी सारखी सारखी हीच करायचं हट्ट देखील करायचे. कांदा भाजून झाल्यानंतर मी टोमॅटो घातला होता. टोमॅटो मी एक मध्यम साईजचा घातला होता. आता टोमॅटो पण बघा छान असा मऊ झालेला आहे. ह्याचा आंबटपणा आणि कच्चेपणा दूर व्हायला पाहिजे. त्यानंतर आपण मगाशी जे वाटण वाटून घेतलं होतं ते संपूर्ण वाटण घालायचं आणि हे अगदी मध्यम गॅस आचेवरती एक 3 ते 4 मिनिटं परतवून घेऊयात. वाटणाचा जो काही कच्चेपणा आहे तो पण निघून जायला हवा.
आता वाटण बघा अगदी मस्तपैकी चांगलं परतवून घेतलेलं आहे. ह्याचा कच्चेपणा पण गेला. ह्यामध्ये पाव चमचा इतकी हळद पावडर, 1 ते 2 चमचे आपण कांदा लसूण चटणी वापरतोय, जी आपण रोज भाज्यांसाठी घरी वापरतो, मी तीच वापरले. आणि सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेऊयात. कोणतेही वेगळे किंवा फॅन्सी मसाले आपण ह्यामध्ये अजिबात वापरत नाही आहोत. हे सगळं परतून गेलं की आपण जी डाळ शिजवून घेतली होती संपूर्ण डाळ घालूयात. डाळ शिजल्यानंतर ना ती थोडीशी घट्टसर होते. आपण थोडंसं पाणी घालून ना ह्याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट अशी करू शकतो. सुरुवातीला डाळ मी मसाल्यांसोबत चांगली अशी मिक्स करून घेतली. आता बघा डाळ खूप घट्ट वाटते, तर इतकी घट्ट आमटी किंवा इतकी घट्ट पण भाजी खात नाही, म्हणून आपण ज्या कुकरमध्ये ही डाळ शिजवून घेतली होती त्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी केलं आणि साधारणपणे 2 वाटे इतकं गरम पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलं. सुरुवातीला ना आपल्याला ही आमटी थोडी पातळ वाटते, पण जर जशी आमटी चांगली शिजते किंवा उकळते किंवा गार झाल्यानंतर ही आमटी पुन्हा थोडी दाटसर बनते. त्यामुळे मी थोडं करताना थोडीशी पातळसर ठेवली. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असेच छान छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्यामध्ये बघायला मिळतील. आता सगळी आमटी बघा मी चांगली अशी ढवळून घेतली, गॅस मध्यम केला आणि त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. लक्षात ठेवा, आपण जेव्हा डाळ शिजवत होतो त्यावेळी देखील थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे चवीचा अंदाज घेऊन मिठाचा वापर करा. आता पुन्हा हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेऊयात. आमटीला रंगही सुंदर येतो आणि त्याबरोबर ना आमटीला मस्त अशी दाटसर पण बनते. गरमागरम भातासोबत किंवा ना मस्त अशा भाकरीसोबत ना अप्रतिम लागते. मस्त 2 ते 3 अशा दणकून उकळ्या काढल्या. जितक्या आमटीला जास्त उकळ्या तितकी आमटीला चव खूप छान येते. मस्त अशी उकळून बघा आमटी आलेली आहे. छान अशी आपली आमटी ना अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी देखील आली. तुम्हाला जर ह्यापेक्षा पातळ हवी असेल तुम्ही थोडंसं गरम पाणी देखील यामध्ये ॲड करू शकता, जेणेकरून ती थोडीशी पातळ बनेल. आता गॅस बंद करून घेऊयात आणि वरतून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि आता ही आमटी एका साईडला ठेवूयात. इथं तर एक मी फोडणी पात्र घेतले, त्यामध्ये 2 चमचे इतकं साजूक तूप घालूयात. तुपाच्या ऐवजी बटर किंवा तेलाचा पण वापर नक्कीच करू शकता. यामध्ये 5 ते 6 अखंड लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि ह्या लसणाच्या पाकळ्यात आपण थोडासा तांबूस होईपर्यंत तुपावरती परतवून घेणार आहोत. लसणाच्या पाकळ्या बघा छान तांबूस झाल्यात. आता ही गरमागरम फोडणी आपण आमटीवरती अशा पद्धतीने घालून घ्यायची. वरून फोडणी दिली ना की आमटीची चव अगदी दुपटीनं वाढते आणि फोडणी देऊन झाल्यानंतर लगेचच आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचं, जेणेकरून जो काही तुपाचा सुगंध आहे तो अगदी मस्तपैकी असा आमटीला लागतो आणि गरमागरम अशी आपली मसूर डाळीची आमटी तयार आहे. तुम्ही हवं तर ही फोडणी स्किप पण करू शकता, पण फोडणी दिल्यामुळे ना ह्या आमटीची चव जबरदस्त लागते. भाकरी असू दे, भात असू दे किंवा जिरा राईस असू दे, अप्रतिम ही आमटी लागते. तर तुम्हाला माझी आजची ही आत्याच्या पद्धतीने केलेली मसूर डाळीची आमटीची रेसिपी आवडली का? आणि आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. अशाच छान रेसिपी आपण रोज भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. धन्यवाद.